Welcome back to my channel. आज आहे शिवजयंती आणि शिवजयंतीनिमित्त महाराष्ट्राचा आराध्य दैवत शिवछत्रपतींना मानाचा मुजरा आणि सर्व शिवभक्तांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. चला या पटपट लाईव्ह. हे उजेड का कमी पडतोय का हो? उजेड एकच आहे वाटतं.
लावून दुसरे.
हा, अच्छा. हा, इकडं तोंड करून बस, बरोबर उजेड पडेल.
दिसते का तुला?
कुठं उजेड पडतोय हो नक्की? इकडे पडतोय ना?
हम्म. त्याच्यात दिसलं असतं ना. ऑन बोलतो.
नाही, उजेड ह्याच्यासाठी म्हणते मी पडतोय का इकडे, कारण इकडे.
दिसत नाही पण तो ऑनलाईन.
हां.
दिसतो तर काय करणार? हे बघ.
अच्छा.
हे बघ.
अच्छा. चला या लाईव्ह पटपट. स्वागत आहे आपलं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. नवीन जे दर्शक जोडले गेलेले असतील सर्वांचंच. पिल्याला बघून कोणी यायचं लाईव्ह डीपी.
हा.
पिल्याचा लाईव्ह ठेवला ना डीपी.
असं थोडं.
हां, ठेवलं.
ज्याला माहित आहे नावानुसार येतं ना.
<laughs> ते तर आहेच आहे, ज्यांना माहिती आहे ते. हॅलो ऋषी पाटील, स्वागत आहे दादा आपलं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. सगळ्यांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. कुठून बोलताय दादा? कमेंट करा नक्की. हॅलो, आवाज पोचतोय का आमचा आपल्यापर्यंत? कमेंट करून सांगा.
सगळ्या दर्शकांचं खूप खूप स्वागत. ऋषी पाटील दादा, जय शिवराय, जय जिजाऊ, जयभीम सगळ्यांना. Thank you, thank you so much reply दिलात त्याच्याबद्दल. आज शिवजयंतीची जोरदार तयारी सुरू आहे सगळ्या महाराष्ट्रामध्ये. आमच्या इकडे तशीच तयारी सुरू आहे, तर त्यानिमित्तानं आपण आलेलो आहोत लाईव्ह. छत्रपती शिवाजी राजांना असं मानाचा मुजरा आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सगळ्या शिवभक्तांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. जे नवीन दर्शक जोडले गेलेले असतील त्यांनी कृपया आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्ही कुठून आम्हाला जॉईन झालेला आहात कमेंट करून नक्की सांगा. शिवरायांचे मावळे सगळे कमेंट करून नक्की सांगा कुठून आम्हाला जॉईन झालेले आहात. ऋषी पाटील दादा, कशी तयारी सुरू आहे शिवजयंतीची? जळगावचा, अच्छा, छत्तीसगड BSFमध्ये आहात. अच्छा, तुम्ही खरंच शिवसैनिक आहात आणि म्हणतात ना की देशभक्ती पण तितक्याच निष्ठेने पार पाडत आहात. तर तुम्हाला सलाम आहे. आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्ही दोन्ही कर्तव्य मस्त पार पाडत आहात. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवजयंतीची तयारी सुरू आहे. आम्ही जस्ट जाऊन आलो दुपारी, दुपारी पुन्हा जाणार आहोत. बाळाचे पण व्हिडिओज काही करायचे आहेत त्या माध्यमातून. जय हिंद, जय हिंद दादा. तुम्हाला आता या शिवजयंतीमध्ये सहभागी नाही होता येणार, कारण तुम्ही छत्तीसगडमध्ये आहात म्हटल्यानंतर. पण या चॅनलच्या माध्यमातून आपण नक्कीच शिवरायांना अभिवादन करू शकतो, मानाचा मुजरा करू शकतो. जे नवीन सबस्क्रायबर, नवीन दर्शक आमच्यासोबत जोडले गेलेले असतील, कमेंट करून सांगा कुठून आमच्याशी जोडले गेलेले आहात. अच्छा, 15 दिवसांसाठी आले आहात आपण. अच्छा, म्हणजे या शिवजयंतीच्या उत्साहमय वातावरणात सहभागी होणार आहात तर आपण. चला, खूप खूप छान वाटलं तुम्ही जॉईन झालात आम्हाला त्याच्याबद्दल. नवीन दर्शक जोडले गेले त्यांनी कमेंट करून सांगा कुठून सहभागी झालेला आहात आपण. आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.
जसं मी तुम्हाला अगोदर पण लाईव्हमध्ये सांगितलं होतं की आपण जो एक नवीन सेशन सुरू केलेला आहे महामानवांना अभिवादन करण्यासाठी, त्यांच्या जीवनचरित्राशी संबंधित, खरं तर शिवरायांच्या जीवनचरित्रावरती आपण बोलणार होतो, पण अनफॉर्च्युनेटली मला नाही बोलता आलं, बाळाची तब्येत बरी नसल्यामुळं त्या विषयावरती आपण जो सेशन चालू केला होता त्या माध्यमातून आपण शिवचरित्रावरती चर्चा करणार होतो, शक्य नाही झालं. पण नक्कीच जसं त्याच्यातून मी निवांत होईल, जरी शिवजयंतीचा मुहूर्त आपला गेला तरी आपण त्याच्यावरती चर्चा मात्र लाईव्हच्या माध्यमातून नक्कीच करणार आहोत. अच्छा, समद पठाण हाय, स्वागत आहे दादा आपल्या आमच्या यूट्यूब चॅनलवरती. जय शिवराय, जय शिवराय. आणि पुन्हा एकदा सगळ्यांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. तशी तयारी सुरू आहे. भारत हा विविधतेनं नटलेला देश आहे. सगळ्या जाती धर्माचे लोक राहतात आणि विविधतेत एकता इथं आपल्यालाही दिसून येते. पठाण भैया आहेत, जय शिवराय म्हणतायत. तर प्रत्येकाच्या मनामध्ये शिवराय आहेत ते दाखवून दिलं जातं या ठिकाणी. सगळ्यांनाच वाटत असतं नाही का, आपल्या राजांची जयंती आहे तर त्यांना मानाचा मुजरा या निमित्तानं करूया. मी साताऱ्यावरून बोलतेय. तर अर्थातच ती विविधतेत एकता इथं आपल्याला आपल्या चॅनलवरती पण दिसते की सगळ्या जाती धर्माचे लोक शिवरायांना या जयंतीनिमित्त अभिवादन करत आहेत. आणखी जे नवीन दर्शक जोडले गेलेले आहेत, कमेंट करून सांगा शिवजयंतीची तयारी कशी पद्धतीने चालू आहे आपल्या इकडे, आणि तुमच्या काय घोषणा असतील छत्रपती शिवाजी महाराजांच्या संबंधित काही घोषवाक्य असतील, कमेंट करून सांगा, आपण ते या ठिकाणी बोलून दाखवू. नवीन दर्शक जोडले गेलेत, आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्हाला आमचे व्हिडिओज आवडत असतील, बाळाला खूप खूप सपोर्ट करा. सातारकर फौजी, हा दादा, सातारकर खरं तर फौजींचा जिल्हा म्हणावा लागेल. खूप लोक सातारची देशसेवेसाठी बाहेर आहेत, त्यांनी समर्पितच करून घेतलेला असतं. आणि तसंही सातारा जिल्हा हा क्रांतिकारकांचा जिल्हा म्हणूनच ओळखला जातो. तर ती एक म्हणतात ना पार्श्वभूमी खूप मोठी सातारा जिल्ह्याला आहे. संजय मलंगे, दाल भात लोणचं कोण नाही कोणाचं. अच्छा, तर साताऱ्याची आहे महती बरीच मोठी आहे.
Bye bye. सहभागी झालात आमच्या लाईव्हमध्ये ऋषी पाटील दादा, thank you सहभागी झालात लाईव्हमध्ये त्याबद्दल. नवीन दर्शक जे जोडले गेलेले असतील त्यांना सगळ्यांना शिवरायांच्या शिवजयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. कमेंट करून सांगा कुठून बोलत आहात, शिवजयंतीची तयारी कशी चालू आहे आपल्या इकडे. तर शिवजयंतीच्या निमित्तानं आज लाईव्ह करण्याचा निर्णय घेतला. खरं तर सगळ्यांची अशी इच्छा होती की पारंपरिक वेशभूषेमध्ये खरं लाईव्ह झालं पाहिजे, पण मला ते नाही करता येत आहे आज बाळाची तब्येत बरी नसल्यामुळं. पण आपण तो एक लाईव्ह छान पारंपरिक वेशभूषेमध्ये नक्की करूयात. नवीन दर्शक जोडले कुठून गेलेले आहेत कमेंट करून सांगायला विसरू नका नक्कीच. तर आज सकाळ सकाळी आम्ही पण बाहेर पडलो होतो बाळाला घेऊन आणि त्या ठिकाणी शिवजयंतीची खूप छान तयारी सुरू होती. अर्थातच बाळाचे व्हिडिओ मी लगेच लवकरच अपलोड करेन, त्याच्या संबंधित शिवज्योत वगैरे त्यांना हातात घेऊन जे व्हिडिओ केलेले आहेत. तर त्यालाही असं वाटत होतं, आम्ही खूप प्लॅनिंग केलं होतं शिवजयंतीच्या निमित्तानं त्याला छान तयार करायचं आणि वेशभूषा जे आपले वेशभूषेच्या संबंधित स्पर्धा असतात त्याच्यामध्ये त्याला पार्टिसिपेट करायचं होतं. मी खूप प्लॅनिंग केलं होतं, पण त्याची तब्येत बरी नसल्यामुळं मला नाही आता करता येणार आहे त्या गोष्टी. तर तुमच्या तिकडं शिवजयंतीनिमित्त काय काय छान छान कार्यक्रम असतात सांगा आणि तुम्ही कशा पद्धतीनं सेलिब्रेट करता, साजरी करता, अभिवादन करता शिवरायांना सांगा नक्कीच. तुम्हाला जर आमचं लाईव्ह आवडलं असेल, आमच्या बाळाचे व्हिडिओ आवडले असतील तर लाईक करायला विसरू नका लाईव्हला आमच्या. आणि तुम्ही कुठून आमच्याशी जॉईन झालेला आहात नक्की कमेंट करून सांगा.
तुम्ही सपोर्ट करताय, आम्हाला खूप आनंदाची गोष्ट आहे. या शिवजयंतीच्या निमित्तानं आज खरं सगळे बिझी असतील, व्यस्त असतील आपल्या आपल्या कार्यक्रमांमध्ये, त्यातूनही वेळ काढून तुम्ही लाईव्ह बघत आहात, वेळ देत आहात आमच्यासाठी, धन्यवाद आहे सगळ्यांना. सगळ्या नवीन दर्शक जे जोडले गेलेले आहेत त्यांना देखील शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा आमच्या सर्वांच्याकडून, विहान बेबीकडून खूप शुभेच्छा सगळ्यांना. त्याला नाही पार्टिसिपेट करता येते सगळ्या स्पर्धांमध्ये, परंतु तुम्ही कशा पद्धतीनं करत आहात पार्टिसिपेट, तुमच्या इकडे काय वेगळे पण असतं शिवजयंतीचं, नक्की कमेंट करून सांगा. जे नवीन दर्शक जोडले गेलेले असतील यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण सगळे वेळ देत आहात आमच्यासाठी, छान वाटतंय. ऋषी पाटील दादा गेले बहुतेक आता ते. चला, त्यानिमित्ताने एक फौजीभाई आपल्या लाईव्हमध्ये सहभागी झाले, त्यांनी त्यांचा भावना व्यक्त केल्या शिवरायांच्या प्रती. तुमच्याही असे छान छान मेसेज असतील, संदेश असतील शिवरायांच्या प्रती, मनामधल्या भावना व्यक्त करण्यासाठी नक्की कमेंट करून सांगा. कुठून लाईव्ह बघत आहात नवीन जोडलेले दर्शक, आम्हाला कमेंट करून सांगा तुम्ही लाईव्ह कुठून बघत आहात आमचं. तर आज पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त त्यांना मानाचा मुजरा करूयात आणि.